पंढरपूर पासून अगदी जवळ, पंढरपूर ते जुना कासेगाव रस्त्यावर लोटस स्कूल नजीक सागर डेव्हलपर्सच्या माध्यमातून आम्ही घेऊन आलो आहोत ओपन प्लॉटचा भव्य प्रकल्प शिवनगरी. शिवनगरी या ठिकाणी उपलब्ध आहेत अगदी 1 गुंठ्यापासूनचे प्लॉट. यामध्ये अंतर्गत 30 फुटी रस्ते, रस्त्याच्या दोन्ही बाजूला झाडे, पुरेशा प्रकाश व्यवस्थेसाठी स्ट्रीट लाईटची सोय, स्वतंत्र पाण्याचे नळ कनेक्शन, संपूर्ण प्लॉटिंग क्षेत्राला compound, children park, open space, walking track, open gym, तसेच वृद्धांना बसण्यासाठी बाकडे. तर मग सर्व सोयींनी युक्त जुना कासेगाव रस्त्यावरील शिवनगरी येथे प्लॉट बुकिंगसाठी आजच संपर्क करा. साईटचा पत्ता: लोटस स्कूल पाठीमागे, जुना कासेगाव रोड, पंढरपूर. मोबाईल नंबर 7218743131, 7218171221.
मध्य प्रदेशातील कुबेरेश्वर धाम येथे दर्शनासाठी गेलेली आई परत येणार होती. त्यामुळे शहरात आल्यानंतर कॉल कर, मी तुला घ्यायला येतो, असा कॉल मुलाने केला. मात्र आईला केलेला हा तो कॉल दुर्दैवाने शेवटचा ठरला. रेल्वे स्टेशनहून रिक्षाने जात असताना ट्रॅव्हल्सच्या उघड्या डिक्कीमुळे झालेल्या अपघातात दोन महिलांचा मृत्यू झाला. ही घटना छत्रपती संभाजीनगर शहरातील पंचवटी हॉटेलजवळ घडली. आशा राजू चव्हाण वयवर्ष 40 आणि लता राजू परदेशी वयवर्ष 47 असं मयत महिलांची नावे आहेत. मध्य प्रदेशातील कुबेरेश्वर धाम येथे वाळूंज परिसरातील काही महिला दर्शनासाठी गेल्या होत्या. दर्शन चांगले झाले, आता माघारी परतत आहोत असं सर्वांनी घरी कॉल करून सांगितलं. याचवेळी आशा चव्हाण यांनी मुलगा पवनला कॉल केला. दर्शन घेऊन आता मी रेल्वेने शहरात परत येत आहे असं आईने सांगितलं. पवनने आईला सांगितलं, तू शहरात पोहोचलीस की मला कॉल कर, मी तुला घ्यायला येतो. पहाटे 5 वाजण्याच्या सुमारास सर्व महिला रेल्वे स्टेशनवर पोहोचल्या. मात्र पहाटेच्या वेळी मुलाला कशाला उगीच त्रास द्या असा विचार करून कॉल करण्याऐवजी दोघी रिक्षा करून वाळूंजच्या दिशेने जात होत्या. पंचवटी हॉटेलजवळ एका ट्रॅव्हल्स बसची डिक्की उघडी राहिली होती आणि याच वेळी शेजारून रिक्षा जात असताना त्या डिक्कीचा पत्रा रिक्षात अडकला आणि रिक्षाला अपघात झाला. या भीषण अपघातामध्ये आशा राजू चव्हाण आणि लता राजू परदेशी या दोघींचा जागीच मृत्यू झाला. अपघातामध्ये आईचा मृत्यू झाल्याचं कळताच पवनने एकच टाहो फोडला. घाटी रुग्णालयात दाखल झाल्यानंतर त्यांचे अश्रू अनावर झाले. या घटनेमुळे वाळूंज परिसरामध्ये हळहळ व्यक्त केली जाते. दरम्यान या प्रकरणी वेदांत नगर पोलीस स्टेशनमध्ये ट्रॅव्हल्स बस चालक व क्लीनर या दोघांच्या विरोधात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पोलिसांनी दोघांना बेड्या ठोकल्या आहेत.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील PVN म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.